कल्याण गौरीपाडा गावातील जनजागृती महिला मंडळ सध्या साड्यांवरती हिंदू धर्माचे देवदैवतांचे चित्र छापून जी विटावणा केली जाते या गोष्टीचा निषेध म्हणून गौरीपाडा गावातील महिलांनी पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी जाहीर निश्चित केले अनेक महिलांनी सांगितले की आपल्या देवदैवतांचे विटावणा होत आहे अशा साड्या कोणीही लावू नये काही महिलांना म्हणाले की साड्यांवरती देवी देवतांचे फोटो आहेत ते चुकीचे आहेत म्हणून जाहीर निश्चित केला आहे असेही महिला म्हणाल्या की महिलांना प्रॉब्लेम येतो त्या साड्या आपण कुठेही लावून जातो ते म्हणजे आपला देवदेवतांचे अपमानच आहे म्हणून महिलांनी या गोष्टीचा भान ठेवला पाहिजे असेही महिला चला तर ऐकूया गौरीपाड्यातील जनजागृती महिला मंडळातील काय मी का महिला काय म्हणतात ही गौरीपाडावर न जनजागृती महिला मंडळ सत्ते होते आज पूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण भारतात साड्यांवरती देवदेवतांचे फोटो येतात ते योग्य वाटत नाही आपण महिला आपल्या कुलदेवतांचा स्वतः आपण आपल्या देवतांचा अपमान करून घेतो ही गोष्ट योग्य नाही त्याबद्दलच आम्ही पूर्ण महिला मंडळ या साड्यांवरती जे काय देवांचे फोटो आहेत ना ते महिलांनी लावायचे टाळावेत त्याबद्दल आम्ही पूर्ण निषेध करतो जय जिजाऊ जय शिवराय जागृती महिला मंडळ आणि जे आता निश्चित केला तुम्ही हे निश्चित करण्याचं कारण काय महाराष्ट्रातील सर्व महिला आज आपल्या महाराष्ट्रात विविध प्रकारचे सर्वच देवदेवतात आहेत कुलदेवत आहेत पण आपण याचं भान न ठेवता आपण सा साड्यांवरती जे त्यांचे फोटो हे करतो छापले जातात आणि त्याच साड्या आपण लावतो योग्य नाही आहे महिलांसाठी तरी महिलांना प्रॉब्लेम वगैरे येतात आणि त्याच साड्या लावून आपण कुठेही जातो येतो हे बरोबर नाही वाटत त्यामुळे आपण आपल्या देवदेवतांचा अपमान करतो ही गोष्टी आपण भान ठेवला पाहिजे आणि याच उद्देशाने आम्ही हा हे निषेध केला आहे साड्यांना फोटो आहे ते पत्रावरती वर्ष हे ते म्हणजे चुकीचे आहे आम्ही म्हणजे हिंदू धर्म म्हणजे पाळतो त्या हिंदू धर्माचं आम्ही पालनही करतो आम्ही जे जाहीर निषेध केले या साड्या नेसता वेळेस जरा विचार करा देवधर्मा थोडासा पालन करा या साड्या कशा नेसायच्या कुठे नेसायच्या का नेसायचा याचा पण जरासा भान ठेवा साड्यांवरचे देवदूतांचे फोटो आहेत ना म्हणून आम्ही निश्चय केले निश्चित देवी देवतांचे फोटो आहे ना हे चुकीचं आहे तर मी महिला मंडळ करतो याचा जाहीर निषेध करत देवांचे फोटो आहे त्यामुळे आम्ही या साड्यास व महिला मंडळ या साड्यांचा निषेध करतो तो महिला मंडळ जनजागृती या साड्यांचा आम्ही सर्वजणी निषेध करतो आना देव देव करा। बस। नमस्कार जय जिजाऊ जय शिवराय कल्याण गौरीपाडा महिला मंडळाकडून सध्या साड्यांवर जे आपल्या हिंदू धर्मातील देवदेवतांचे जे चित्र छापून आपल्या देवांची विटंबना केली जाते या गोष्टीचा निषेध म्हणून आज आम्ही इथे जमलेलो आहोत मी स्वतः एक साडी व्यावसायिक आहे पण आपल्या फायद्यासाठी आपल्या देवांची अशी विटंबना या गोष्टीला मला तरी ही गोष्ट योग्य वाटत नाही बायांना ही फॅशन चालली कुठे तुमची जरा तरी विचार करा देवधर्माचा तरी विचार करा कुठे फॅशन करायची कुठे नाही करायची त्या फॅशन करताना जरा विचार करा आपल्या देवदेवतांचा अपमान होणार नाही आपल्याकडनं यायचा जरा भान ठेवा अशा प्रकारच्या साड्या जर कोणी नेसताना दिसल्या तर त्या साड्या गौरीपाडा मंडळाकडून जप्त करण्यात येतील आम्ही याचा जाहीर निषेध करतो जाहीर निषेध जाहीर निषेध आमच्या महिला मंडळाकडून या साड्यांचा जाळ मिसो जेणेकरून या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत आणि आपल्या देवदेवतांचा देवतांचा सन्मान राखला पाहिजे हीच आमची इच्छा आहे